श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या म्हणजेच सव्वीस ऑगस्टला आहे कृष्ण जन्माष्टमी. धर्मग्रंथानुसार भगवान विष्णूने द्वापार युगात अष्टमी तिथी आणि रोहिणी नक्षत्रावर कृष्णाच्या स्वरूपात आठवा अवतार घेतला. यावेळी ही तिथी सोमवार सव्वीस ऑगस्ट रोजी आहे. भगवान श्रीकृष्णांचा जन्म मथुरा शहरातील राजकन्या देवकी आणि तिचा पती वासुदेव यांच्या आठवा मुलगा म्हणून झाला होता. असं म्हटलं जातं की या दिवशी जी व्यक्ती उपवास आणि विधिपूर्वक पूजा करते तिच्या आयुष्यातील सर्व संकटे दूर होतात, तसेच जीवनात सुख समृद्धी नांदते. ती व्यक्ती जन्म मृत्यूच्या बंधनातून मुक्त होते आणि मोक्ष प्राप्त करते. तर ह्या जन्माष्टमीच्या पूजेचा जो शुभ मुहूर्त आहे सव्वीस ऑगस्टला रात्री बारा वाजून बारा पंचेचाळीसपर्यंत हा शुभ मुहूर्त असणार आहे. या पंचेचाळीस मिनिटाच्या कालावधीमध्ये तुम्हाला भगवान श्रीकृष्णांचं पूजन करायचं आहे. आणि अष्टमीची जो तिथी आहे तर त्याचा प्रारंभ जो आहे तर तो सव्वीस ऑगस्टला पहाटे तीन वाजून चाळीस मिनिटांनी होणार आहे आणि सत्तावीस ऑगस्टला पहाटे दोन वाजून वीस मिनिटांनी समाप्ती होणार आहे. दहीहंडी म्हणजेच गोपालकाला हा सत्तावीस ऑगस्टला मंगळवारी साजरा केला जाणार आहे आणि रोहिणी नक्षत्राचा प्रारंभ जो आहे तर तो सव्वीस ऑगस्टला दुपारी तीन वाजून पंचावन्न मिनिटांनी होणार आहे. तर अशा पद्धतीने तिथीची जी काही वेळ आहे तर त्यामध्ये आपल्याला भगवान श्रीकृष्णांचं स्मरण किंवा त्यांचं पूजन करायचं आहे. भगवान श्रीकृष्णांचं पूजन हे द्वारका, मथुरा त्यासोबतच संपूर्ण भारतामध्ये केलं जातं. कृष्ण जन्माष्टमी निमित्त भाविक दिवसभर उपवास करतात. संपूर्ण दिवस परमेश्वराचे स्मरण करण्यासाठी समर्पित आहे आणि उपवास मध्यरात्री संपतो, जी भगवान श्रीकृष्णाच्या जन्माची वेळ मानली जाते. दिवसभर भक्त भक्तिभावाने आणि समर्पणाने परमेश्वराचे नामस्मरण करतात. बरीच भक्तिगीते सुद्धा गायली जातात. विशेषतः कृष्ण मंदिरामध्ये कृष्णाची जीवनकथा आणि त्यांच्या विविध लीला पुन्हा सांगणारी विस्तृत जी गोष्टी आहे तर त्याही सादर केल्या जातात. कृष्ण आणि त्यांच्या गोपिकांची वेशभूषा केली जाते. मुले रासलीला करतात. या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं असतं. आंघोळ करून स्व शक्य झालं तर पिवळ्या कलरची वस्त्र परिधान करायचे असतात. रात्री पूजेची तयारी करण्यासाठी तुम्ही श्रीकृष्णाचा पाळणा किंवा पाळणा सजवून ठेवायचा असतो. मंदिराची स्वच्छता करून ठेवायची असते. गंगाजल वापरायचं असतं. पूजा सुरू करण्यासाठी ध्यान करायचं असतं. श्रीकृष्णाची मूर्ती आदरपूर्वक पाळण्यामध्ये ठेवायची असते. जर तुमच्याकडे पाळणा नसेल तर तुम्ही लाकडी चौकी देखील तयार करू शकता. तेही नसेल तर फुलांमध्ये श्रीकृष्णाला लपवून आणि त्याच्यानंतर बारा वाजता ती फुलं त्यांच्यावरची काढून त्यांचं पूजन तुम्ही का करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला जल अर्पण करायचं असतं आणि त्याचबरोबर परमेश्वराला पाणी अर्पण करून नंतर ते पाणी आपण स्वतः प्यायचं असतं.
प्रभूचा स्नान सोहळा पार पाडण्यासाठी तुम्ही पंचामृताचा वापर करू शकता. त्याच्यामध्ये दूध, दही, मध, तूप आणि गंगाजलचे हे जे घटक आहेत तर ते एकत्र करायचे. पाच घटक एकत्र करायचे असतात. त्याच्यामध्ये तुम्ही पंजिरी तयार करू शकता आणि मूर्तीला तुम्ही नवीन कपडे आणि त्याचबरोबर मुकुट वगैरे शृंगार घालून सजवू शकतात. पवित्र जानवे तुम्हाला देवाला अर्पण करायचे असतात. त्यावरती तुम्हाला चंदन लावायचं असतं. मुकुट, दागिने, मोरपिंग पंख, बासुरी मूर्तीला तुम्हाला सजवायचं असतं. अशा पद्धतीने देवाला तुम्हाला फुले आणि तुळशीची पानं अर्पण करायची असतात. अगरबत्ती, तुपाचा दिवा, तेलाचा दिवा लावायचा असतो. परमेश्वराला भोगासाठी तुम्ही लोणी किंवा मग तुम्ही त्याच्यामध्ये पंजिरी अर्पण करू शकता, खडीसाखर अर्पण करू शकता किंवा त्याचबरोबर तुम्ही देवाला नारळही अर्पण करू शकता. त्याचबरोबर तुम्ही जी आरती आहे तर ती आरतीसुद्धा तुम्हाला करायची असते. हात जोडून तुम्ही प्रार्थना करायची की माझ्या तुमच्या कुटुंबाला सर्व प्रकारच्या हानींपासून सुरक्षित ठेवण्यासाठी परमेश्वराला विनंती करायची असते. तर अशा पद्धतीने आपल्याला कृष्ण जन्माष्टमीचं जे पूजन आहे तर ते करायचं आहे. त्याच्यानंतर कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी बघा जे तत्व आहे पृथ्वी तलावरती अनेक पटीने सक्रिय असतात, कारण या दिवशी आहे चौथा श्रावणी सोमवार आणि त्याचबरोबर कृष्ण जन्माष्टमी. त्यामुळे भगवान विष्णू आणि महादेवांची जी सकारात्मक तत्व आहेत त्यांच्या ज्या ऊर्जा आहेत तर ह्या दिवशी अनेक पटीने पृथ्वीवरती सक्रिय असतात आणि ह्या ऊर्जांचाच आपल्याला फायदा व्हावा, आपल्या जीवनातील सर्व जे काही त्रास आहे तर ते दूर व्हावे, यासाठी आपल्याला कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहेत. बघा आपल्या आजूबाजूला अशी काही लोकं असतात ना, आपल्याबद्दल आपल्या तोंडावरती खूप छान छान गोड गोड बोलत असतात, पण पण आपल्याबद्दल त्यांच्या मनामध्ये काय भावना आहे ते आपल्याला माहीत असतं का? तर अजिबातच नाही. त्याच्यासाठीच हे जे काही दोष आपल्या घराला लागलेले आहेत, शत्रुपीडा, शत्रुबाधा, त्यांची जी नजर आपल्या मुलाबाळांना लागलेली आहे, नजर दोषीचा त्रास ते दूर होण्यासाठी आणि त्याचबरोबर घरामध्ये असणारा वास्तुदोष, पितृदोष, वास्तुदोष का हो तयार होतो घरामध्ये? आपण ज्यावेळेस नकारात्मक गोष्टी घरामध्ये करत असतो, भांडण, कटकट, वादविवाद प्रत्येक घरात होतात, त्यामुळे काय होतं की वास्तुदोष घरामध्ये तयार होतं. पितरांचं स्मरण केलं नाही की त्यामुळे पितृदोष तयार होतो. या सर्व गोष्टी आपल्यासोबत घडत असतात आणि त्यामुळे काय होतं की कधीही कोणतंही काम हातामध्ये घ्या, व्यापार, व्यवसाय, नोकरी, शेती, त्यामध्ये कधीच आपल्याला यश मिळत नाही आणि आपण म्हणतो की शेवटी माझ्या कष्टाला माझ्या नशिबाची साथच मिळत नाही. तर त्यासाठीच आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळावी यासाठीच आपण ह्या ज्या गोष्टी आहे, हे जे उपाय आहे तर ते करणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्याच्यासाठीच आपल्या पुराणांमध्ये काही उपाय सांगितलेले असतात. हे उपाय जर आपण केले तर नक्कीच आपल्याला त्याचा फायदा होतो.
आता ह्या ज्या तिथी असतात पवित्र तिथी, याला गंगा स्नानाला विशेष महत्त्व असतं. त्याच्यामुळे तुमच्या आजूबाजूला जर कुठे गंगा नदी असेल तर तिथे जाऊन आवर्जून जाऊन तुम्हाला स्नान करायचं आहे. आणि त्याच्यानंतर जर तुम्हाला तेही शक्य नसेल तर आपल्या घराच्या आंघोळीच्या पाण्यामध्येच तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकता. हा उपाय करण्यासाठी तुम्ही कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी म्हणजेच उद्या तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला उठल्याबरोबर भगवान विष्णूंचा म्हणजे श्रीकृष्णाचं स्मरण करायचं आहे आणि महादेवांचं सुद्धा स्मरण तुम्हाला या दिवशी उठल्याबरोबर करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचं तुम्हाला अकरा वेळेस पठण करायचं आहे आणि श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचं तुम्हाला अकरा वेळेस पठण करायचं आहे. या दोन सेवा तुम्हाला सकाळी उठल्याबरोबर करायच्या आहे. त्याच्यानंतर तुम्हाला आंघोळीसाठी जायचं आहे. आंघोळीसाठी तुम्ही गार, गरम, थंड कोणतंही पाणी घेऊ शकता, काही अडचण नाही. आता तुम्हाला या आंघोळीच्या पाण्यामध्ये कोणकोणत्या वस्तू टाकायच्या आहेत ते बघा. सर्वात प्रथम तुम्हाला एक प्लेट घ्या, त्या प्लेटमध्ये ह्या वस्तू तुम्हाला ठेवायच्या आहेत. तुम्हाला दोन तुळशीची पानं त्याच्यामध्ये ठेवायची आहेत. त्याचबरोबर कोणत्याही पिवळं फुल असू द्या, झेंडूचं असू द्या, गुलाबाचं असू द्या, तर त्याच्या थोड्याशा पाकळ्या तुम्हाला त्याच्यामध्ये ठेवायच्या आहेत. एक चमचाभर दूध आणि तुम्हाला गंगाजल ठेवायचं आहे. तर ह्या सर्व वस्तू तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकत असताना तुम्हाला श्रीराम जय राम जय जय राम किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला आंघोळ करायची आहे. आंघोळ करत असताना तुम्ही ओम नमो नारायणा या मंत्राचा जप करू शकता. कोणताही मंत्र तुम्ही म्हणा, तुम्हाला जो येतो तो मंत्र तुम्ही म्हणू शकता. असं नाही की हाच मंत्र म्हटला पाहिजे किंवा तोच, कोणताही म्हणा, फक्त आपल्या परमेश्वराचं स्मरण आपण त्यावेळेस केलं पाहिजे. तर अशा पद्धतीने आंघोळ करायची आहे आणि एक मनामध्ये आंघोळ करत असताना पॉझिटिव्ह विचार करायचा की मी आता जो काही हा उपाय करत आहे किंवा ही जी काही मी सेवा करत आहे तर त्याचे जे लाभ आहे तर ते मला नक्कीच होतील आणि नक्कीच माझ्या जीवनातला जो काही पितृदोष, वास्तुदोष, शत्रुपीडा, शत्रुबाधा, करणेबाधा हे जे काही त्रास आहेत तर ते श्रीकृष्णांच्या स्वरूपामुळे म्हणजे श्रीकृष्णांच्या पूजेमुळे माझे सर्व हे त्राससुद्धा दूर होणार आहेत, असा पॉझिटिव्ह विचार मनामध्ये ठेवून तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर नक्की करा, नक्कीच फायदा होईल. फक्त जे काही आपण उपाय करतो त्यामध्ये सातत्य असणं तितकंच गरजेचं आहे. तर अशा पद्धतीने उद्या सकाळी तुम्ही हा उपाय करा. सकाळी म्हणजे एक तर ब्रह्ममुहूर्तामध्ये करा किंवा सकाळी आठ वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय करण्याचा प्रयत्न करा. खूप जास्त लेटही करू नका, कारण आठ नंतरची जी आंघोळ असते तर त्याला राक्षसाची आंघोळ मानलं जातं. त्यामुळे सकाळी आठच्या आत हा उपाय करण्याचा प्रयत्न करा. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या फ्रेंड्सबरोबर, फॅमिलीबरोबर नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा जर या काही अडचणी असेल तर त्यामधून त्यांची सुटका होईल. श्री स्वामी समर्थ.